कशी तरी दिसते.
जाऊ दे ना, फक्त पोळी फुगव, बाकी काय करायचं काम नाही आहे.
सोप्यात सोपी पोळी बनवायची पद्धत.
रोडगा. आई रोडगा बनवते.
सोप्यात सोपी पोळी बनवायची पद्धत.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळचे वाजले, आज 8:30 वाजलेत आज सध्याशी आणि मी आत्ताच उठलो, जस्ट आंघोळ वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरू होत आहे सकाळी 8:30 वाजता. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नवीन काय भेटणार आहे बघायला, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्ही जर चाय वगैरे नसेल घेतला तर चाय वगैरे पहिले घ्या, व्यवस्थित फ्रेश व्हा मस्त एकदम, आणि नंतर तुम्ही video बघा. video तुम्हाला खूप आवडणार आहे, खरं सांगतो. आज तुम्हाला खूप video मस्त आवडणार आहे, कारण आज मी जे काय कामं केले, मुलांना शाळेत सोडलं, ते शाळेतून आल्यावर कसे दिसले होते ना, ते तुम्हाला माहीत पडणार आहे. तर पहिला चहा प्या, नंतर video बघा. video तुम्हाला 100% आवडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करजा आणि चॅनलला नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण video सुरू करूया. तर बघूया आपण सगळ्यात पहिला आई काय करत आहे. तर इथं सगळा सारवण झालेला आहे आपल्या इथं, बघू शकता. आणि कपडे पण धुवून झालेले आहेत. काय बनवत आहे स्वयंपाकाला आज?
मटकी.
मटकी बघू शकताय, सगळी तयारी झालेली आहे सुरू. मटकी लावली इथं, कुकरमध्ये मटकी आहे, इकडं फ्राय चालू, फ्राय आहे ना चुटके? आहे का नाही? चालू आहे का नाही? चला बाहेर, मग बाहेर जाऊ आपण. चल ना, चाल. <laughs> हे निघाली पुढं. ए शेरू, इकडं पाय. शेरू, सिद्धी साय, ए इकडं पाय. असं आहे कर. हाय. <laughs> याले लाज वाटा लागली आता. <laughs> तिकडं सगळं सारवण झालेलं आहे. इकडे आपले घरच्या पाहुणीनबाई बसलेल्या आहेत मुकाट्यानं.
कशी तरी दिसते.
जाऊ दे ना, फक्त पोळी फुगव, बाकी काय करायचं काम नाही आहे.
सोप्यात सोपी पोळी बनवायची पद्धत.
रोडगा. आई रोडगा बनवते.
सोप्यात सोपी पोळी बनवायची पद्धत.
अरे फुगत नाही आहे ना पण.
थांब ना. आता फुगली ते तेवढीच फुगली. थांब जरा आता.
अरे अरे देवा.
दुसरी.
आईची पोळी फुगली.
फुगली नाही, म्हणूनच आई फुगली.
असं आईची पोळी फुगली नाही असं आहे का ते? जाऊ दे, आपण दुसरी पाहू.
दुसरी.
दुसरी का तिसरी? तिसरी वाटते ना?
दुसरी बी तिसरी बी पूर्णच पोळ्या बनवायच्या आहे.
आई, आता हे फुगली पाहिजे हा, मोठी मोठी.
जाडा केलं तर पतला केलं.
आता इकडे चपात्या फुगवणं चालू आहे. आपण तिकडं बघू ते कार्टून काय करायला लागलाय. आमच्या घरचा ब्रह्मराक्षस, सॉरी, कुंभकर्ण उठला. होय, कुंभकर्ण आमच्या घरचं.
तोंड पाहून घ्या.
तोंड पाहून दे, तोंड.
तोंड पाहून घ्या.
हे आमच्या घरचं कुंभकर्ण आता उठलं 10 वाजता.
Hi, good morning.
आणि इथं गाणे वाजवा लागला. हे बा, आता रे फुगली पोळी. आता फुटू नको म्हणा. फुटली, फुटली, फुटली. अरे चुटकी आली का? जेवली का तू?
तिले पण पोळी बनवायची शिकायची आहे, म्हणून ते बी पाहायला आली.
नुसता पाहायला आली का करायला आली?
आम्ही पाहायला आलो.
मी तर घरी करतो.
काय करता घरी?
पोळी.
कोणत्या?
एवढी मोठी पोळी लागते.
चपाती, चपाती, पोळी नाही, चपाती.
चपाती.
कायच्या चपात्या बनवता?
गव्हाच्या.
गव्हाच्या.
मला वाटलं तांदूळच्या बनवता काय?
ज्वारीच्या.
ज्वारीच्या बनवतो.
ज्वारीच्या.
म्हण ना.
ज्वारीच्या.
आम्ही ज्वारीच्या पण करत असतो.
हे चुटकी ज्वारीच्या पोळ्या करते आता.
बाजऱ्याच्या.
हे बाय, फुगवली आई ना पोळी.
पुरी.
पुरी नाही बा, फुटली इकडनं, हे बा, इकडनं फुटली.
फुटतच असते.
अशी उलटी टाका मामा.
उलटी टाकते तर ते पोळी हे नाही होत.
ते बा, ते जैली बी आहे. त्या जैल्याला डागा नाही पडले पाहिजे.
हो.
तेव्हा बाबा तिकडं राहिले आंघोळ करायची. 10 वाजत आले नाही, आता पाणी तापवत आहे. आंघोळ करून घ्या ना. त्यांना उपवास आहे त्याचा आंघोळीचा.
आंघोळ करायचा video बनवून टाकतात आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल की आईचा स्वयंपाक चालू आहे, चपात्या टाकणं चालूच आहे आणि तिकडं थोडेसे भांडणं चालू आहे, तुम्हाला दाखवतो. काऊन भांडत आहे रे? हे दोघं बी भांडा लागले आता चपलीसाठी.
इकडे बे, ए, बालक्या.
ए, तू आता इकडे ये.
तू या तो.
बाबू, एकदा बोल रे. ए गोट.
मा बाबूले फिरवतो, हा.
आंघोळ करायला चला, मा बाबूले.
कसा दिसला?
तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता यांची शाळेची पण वेळ झालेली आहे, तर यांना पण शाळेत नेऊन सोडतो पहिलं. बघा, यांची शाळेत तयारी झालेली आहे की नाही. झाली का शाळेत तयारी? मस्त झाली रे. ते शूटर. चल, शाळेची घंटी वाजली, चल बरं.
मले ते बोनाफाईड आणलं का विचारतो सरांनी मग. नेऊन घालून राहिला का?
बोनाफाईड.
हं? काकाला सांगतो म्हणा असं म्हणून.
मस्त दिसतं रे शाळेची तयारीत नाही. <laughs> हे आमची छुटकी. तुला काय थंडी लागायला लागली का काय? दोघांची पण शाळेत तयारी झाली आणि चाललो आम्ही शाळेकडे. चला. मग दोघांना शाळेत नेऊन सोडतो. तर यांले शाळेत नाही आणलं. हे बघू शकता शाळा.
हे बघा, झाडझूड चालली आहे संध्याकाळची. 4:15 वाजले आहे. पाहून घ्या मुलं कसे झाडता रोड अंगण.
मग घरातले पण कामं करावंच लागते.
ओके. ओके, खतम. बाय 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 कर.
Tata bye bye.
आता अंगण झाडाची बारी आहे. हे पूर्ण झाडाचं आहे त्याला आणि तोच झाडणार आहे पूर्ण. हे बघा, पाहू शकता तुम्ही.
घरातले कामं मी नाही करणार तर कोण करणार आहे?
आई भांडे घासत आहे आणि दादा झाडझूड करत आहे. बघून घ्या, बघू शकता. हे बघा, भांडे घासत आहे. आसपासचा परिसर पूर्ण स्वच्छ केला आहे आणि दादाचं अर्ध अंगण झाडून झालं आहे, अर्ध झाडत आहे. तो थकलाय पण.
आई, इकडचा आता तू झाड.
ओके, तो आता आईला म्हणायला की बाकीचं तू झाड. तो थकला, तो दमला बोलताय. आणि घर
बकासूर.
आणि हा राहिला, हे राहिली टीव्ही. बघा, प्यार तूने क्या किया चालू आहे. आणि हे राहिला घरचा डॉन. याला काही काम न धंदे आहे नाही. हाय तर कर बे. हे बघा, नमस्कार करायला तो तुम्हाला. Bye bye.
तर मित्रांनो, संध्या आता माझं झाडझूड वगैरे झालेलं आहे. आई पण भांडे घासून ठेवले ते, कारण माझा मोबाईल माझ्या मामाच्या मुलीकडे होता. तीच video शूट वगैरे करत होती आणि बोलत होती. तर मी तेव्हा झाडू करत होतो आणि तिथं पाणी पण शिपडलं, तुम्हाला दाखवतो. आणि आता थोड्या वेळात आमच्या शाळेतले मुलं पण, आपले घरची मुलं घरी येणार आहेत, तर मी तुम्हाला पहिला दाखवत नाही. तर बघून घ्या आम्ही कसं झाडझूड वगैरे केलेलं आहे आणि तिथं पाणीसुद्धा शिपडलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलं, शाळेतले आलेत ते. हे बघा, आले तर. <laughs> शाळेतून आले आणि इथं मी बसलो आपल्या झेंड्याचा. हे आपला झेंडा आहे, बघू शकता. आणि <clears throat> आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय नवीन बघायला भेटलं, काय नवीन शिकायला भेटलं, काय नवीन बघितलं, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या जो व्लॉगमध्ये जे तुम्हाला सांगितलं, म्हणजे सांगणार होतो पण ते सांगितलं गेलं नव्हतं, तरी मी तुम्हाला आत्ता सांगतो की जे आज जे सकाळी मी मुलांना सोडायला गेलो ना शाळेत, तर असं वाटतं की किती खुश आहे, असं वाटतं किती कष्ट करायला चालले. आणि शाळेतून आल्या आल्या तुम्ही स्वतःहून बघितलंच असाल तोंड किती उतरलं होतं त्यांचं, असं वाटतं किती कष्ट करून आलेले आहेत. असं नाही शाळेत गेलते म्हणून, शाळेतून किती कष्ट करून आले ते आज तुम्ही बघितलं असेल तर कमेंटमध्ये सांगा काय काय वाटलं तुम्हाला. कारण तुम्हाला तर माहीत आहे लहान मुलांचं तसंच असते, जाताना एकदम हॅपी हॅपी राहतात आणि आलं की असं वाटतं की ते थकलेत ते. तर चला मग बोला.
काय बोलू?
आता काय बोलू?
हाय, आम्ही आलो आज शाळेतून.
काय काय शिकवलं आज मग शाळेत?
काय काय नाही शिकवलं, गणित शिकवले, इंग्रजी शब्द आणि मराठीचं.
अभ्यास काय दिला मग?
अभ्यास दिला वजाबाकी, अजून गुणाकार, भागाकार, इंग्रजीचे शब्द आणि एक वाक्य.
मस्त आहे, जा मग.
मराठीचे प्रश्न.
मस्त हातपाय धुई, फ्रेश होय. हां. तर मित्रांनो, तसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की आमच्या घरी पाहुणे आले होते, तर ते पाहुणे लवकरच निघून गेले. त्यांना तुम्हाला दाखवण्याचं तर थोडासा टाईम पण नाही भेटला, त्याचे I am sorry, खरंच सांगतो, माफी मागतो तुमच्याकडनं, कारण ते पाहुणे लवकरच गेले. त्यांना बोललो मी चाय बनवतो, चाय बनवायपर्यंत ते निघून गेले ते, कारण आईनी बाबांनी पण थांबवलं होतं, पण ते निघाले होते. तरी पण ठीक आहे, ते उद्यापर्यंत येतील, तेव्हा पण आपण नवीन video बनवू, नवीन व्लॉग बनवू आपण चांगला व्यवस्थित. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये नवीन काय भेटलं बघायला ते कमेंटमध्ये सांगा, आणि लहान मुलामध्ये तुमचं काय नवीन विशेषता आहे ते पण कमेंटमध्ये कळवा. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. असेच video तुम्हाला नेहमी आणत राहू.